सध्या सांगलीमध्ये अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर चाललेलं आहे. लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त शंकरभाऊ जगताप आणि अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर सुरू करण्यात आलेलं आहे. प्रथम पुण्यस्मरण आहे आणि याच पुण्यस्मरणाच्या दिवशी अनेक रुग्ण या ठिकाणी आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक आजी आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याशी बोलूयात. अं, आजी कुठून आलात?
चिंचवड.
चिंचवडमधून आलात. काय त्रास, कोणत्या प्रकारचा त्रास आहे?
मला हे डोळ्याने इकडे मोतीबिंदू झालाय ना, तर दाखवलं आता तिथं, तर ते म्हणले ऑपरेशन करा म्हणले.
बर.
अं, इथं अजमेरामध्ये जाऊन.
बर बर डोळ्याला काय किती दिवस झाला त्रास आहे हा?
आता चांगलं पाच सहा वर्ष आहे.
बर, आता काय डॉक्टर काय म्हणले?
आणि ते जास्त झालाय म्हणले, ऑपरेशन करा.
ऑपरेशन करावं लागते, म्हणजे लेअर आलं त्याच्यावरती, पडदा आला. काय आता ड्रॉप वगैरे काय निदान वगैरे लिहून दिलंय?
दिलं.
दिलंय ना?
हा.
मग काय आता हे आरोग्य शिबिर जे चाललेलं आहे याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
चांगलंच वाटतंय ना आता, एवढं आपल्याला आपल्यासाठी ती सेवा करतात ती, तुम्ही करताय, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. समजा तुम्हाला आता अश्विनीताई जगताप आणि शंकरभाऊ जगताप जे काही आता हे आरोग्य शिबिर चालू केले त्यांनी, त्यांना जर काय सांगायचं झालं तर काय सांगाल?
काय नाही, हेच चांगलं सांगेल मी की सगळ्यासाठी तुम्ही करताय, तुम्हाला शुभेच्छा आमच्या.
चालू ठेवा.
आमच्यासाठी चांगलं करताय, चालू ठेवा, पुढे तुमचं सगळं चांगलं होऊ द्या. हं, काय मला येत नाही जास्त.
एकंदरीत आपण पाहू शकतो की असं आरोग्य शिबिर पुन्हा पुन्हा भरवावं अशा प्रकारची मनीषा, अशा प्रकारची इच्छा या ठिकाणी रुग्ण करताना पाहायला मिळतात, व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात.